गपचूप रूममध्ये अभ्यास करत पडलेलो, कारण उद्यापासून आमची एमसेम एक्झाम आहे. पण आमच्या क्लासमेट्स ज्या आमच्याच हॉस्टेलमध्ये राहतात त्यांनी फोन करून आम्हाला फार्मसी गार्डनकडे बोलवले. म्हणजे अभ्यासाचं काय अत्यापत्य नाही, उद्या मेन पेपर आहे फायनान्शियल अकाउंटिंग आणि प्रिन्सिपल ऑफ मॅनेजमेंट. सगळ्यात अवघड जाणारा विषय ती जाईल, तरी पण यांना अभ्यास करायचा नाही, ह्यांना करायची मस्ती. पहिला तर आपण त्यांना हुडकूया, त्यांनी कुठं आहेत. चला लेट केलं तर तसं काहीच झालं नाही, सिन्सिअरली अभ्यास करत बसले सगळे. ए सांगायचं तर होतं पुस्तक एखादं घेऊन ये म्हणून.
उद्या युनिट टेस्ट आहे, तुला कळत नाही का?
मला मला वाटलं तुम्ही एवढे सिरियसली अभ्यास करा.
काय काय केलं पाहिजे?
जर्नल एंट्री येतात मला, कळलं काय बोलायचं नाही.
कॅशबुक डबल कॉलम केलं का?
ते आता माहीत झाली मला.
ते येणारच नाहीये.
ये गं.
फायनल अकाउंट केलं?
नाही.
Depreciation account?
ए थेरीवर जिंदा आहे आपण.
थेरीच पाठव की मग मला काय काय करणार.
काय मला माहित नाही काय मी मनात लिहिते, मागच्या वेळेस पण पाठ केलं नव्हतं मी, काय पण मनात लिहिलं.
नाही येणार आहे.
मशिनरीवर डेप्रिसिएशन चार्ज केला किती? 10% डेप्रिसिएशन डेप्रिसिएशन अकाउंट डेबिट 20,000 to machinery.
केलंच का तू ते सम?
लाज वाटते का तुला?
चार्ज झाला आणि
काय करू?
मॅडमला फोन कर.
का बरं?
विचार युनिटला सिलेबस काय आहे.
हा, फायनल अकाउंट आताच 10 मार्काला आहे.
हो बे, आताच एक्झाम आहे, तू सगळ्यांना कन्फ्युज करू नको.
ए मॅडम म्हणलेला, मॅडम काय म्हणलेल्या, लास्ट एक्झामला येणार लास्ट क्वेश्चन कंपल्सरी. जसं आपल्याला
अगं लास्ट एक्झामला फायनल अकाउंट 10 मार्कला येणार आहे, त्याला ऑरला क्वेश्चन देणार नाही. तर युनिट टेस्टला फायनल अकाउंट 10 मार्कला येणार आहे, त्याला ऑरला थेरी क्वेश्चन देणार आहे. तर
मग मी थेरी क्वेश्चन लिहिणार आहे, मी मॅडमला फोन करत नाही.
थेरी काय आहे म्हणून थेरी लिहिणार आहे.
जे काय काय लिहा म्हणून आलं असेल ना ते काय मी म्हणाल लिहिणार मी. 4-5 पानं.
अगं तू ना फायनल अकाउंट नुसतं एवढं टाकलं, पाय तुला
ए पायल, कोमल मॅमला कॉल कर.
ए नंबर आहे माझ्याकडं. न काय मला तुमचं फोन काय ऐकलेत काय? अरे प्राण जाय पर व्ह्यूज न जाय. असली बाद आहेस, अजून सबस्क्राईब केलं नाहीस? अगं समे इकडं बघ की, ऐक की समडे. अगं हो का, मी मॅडमला विचारणार काय आणि मी ती लिहिणार पण नाही. मॅडम काय म्हणजे म्हणाल लय तोंड घेऊन आलं विचारायला. ए राहते ती कोण श्रेया गुजर गेली ती विचारायला. श्रेया श्रेया कशी करते वर्गात आता? हा
टाइम भेटला नाही ग यायला श्रेया गुजरला.
कशी करते श्रेया श्रेयासारखं आता म्हणून. येडे तू कर, तू हुशार आहेस, मॅडमला माहित आहे.
किती म्हणजे 5 टॉपिक येणार, तिला म्हणली 5 टॉपिक फक्त ऑब्जेक्टिव्ह येणार.
हे माझी
अगं, मला वाटतं ती एंड सेम सांगत असेल का?
डेप्रिसिएशनचं कुणीही विचारलं नाही, फक्त उद्याचं विचारलं. हा, कसं कसं पण म्हणूनच आम्हाला
खरं तर बोलायचं नव्हतं. एकदा मी अनफिल्टर टाकल्यावर टाकणार आहे असं.
ए, नको आहे पायल, कोण बघितलं ना तर लय वेगळं काय.
काय टाक, आपण काय असं वाईट बोललो नाही ग. तुला वाटतंय तेवढं आपण वाईट बोललो नाही समृद्धी.
पण काहीच नाही बोललो.
ते सीआरचा इश्यू नाही का, त्याच्यावर तर टेन्शन एवढं घेतलं, सीआरचं कट कर, सीआरचं कट कर.
त्याच्यामध्ये नाही का? ए गायत्री, सांग.
समृद्धी, तू माझा ही आहे ग, काय म्हणते त्याला, पोस्टर फेस आहेस.
शिकवायला लागले जरा 2 मिनिट.
तुम्ही पाशी
बिचारीला एकच मिनिट थांबा.
सांग.
मग नंतर इथे 3 वर्षाची सेम एंट्री करायच्या, profit and loss account debit to depreciation account debit.
टाडाडाडाडा. ए काय अगं, कॅल्सी शॉट घेणार होतो मस्त सिनेमॅटिक, काय आलं नाही, काय नाही.
सांग की.
टाडाडाडाडा. आमचा हत्यार. हा, काय काय आपण कोण आहे आता? आपण कसले? आपण काय मॅनेजर नाही आपण तरी कशाचे स्टुडंट आहे आता आपण? कसलं नो हे, ह्याला काय म्हणते ते असलं अकाउंटिंग बिकाउंटिंग तसले स्टुडंट आहे, फायनान्सचे स्टुडंट आहे आम्ही. तर आता हे आमचं हत्यार आहे. ए, हत्यार आहे ती, काय बोलायचं नाही. हत्याराला काय धार असली पाहिजे, हातावर हत्यार चालवायची कला असली पाहिजे. खट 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 खट, त्याचा बातीच की खटखट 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 म्हणजे काय फरक आहे?
जॉन्सनचा साबण वापरते का?
नाही का? तसं वासायला लागला का? एवढी झालीस का काय तू? सनस्क्रीनचा वास आहे माझ्यात तसा. असं काय म्हणत जाऊ नकोस. मला म्हणत्या दोन जॉन्सन बेबी साबण वापरत्या. बरं, मला एक सांग, ते आपण जर्नल एंट्री करतोय, ते ट्रायल आणि प्रॉफिट अँड लॉस आणि त्या दुसऱ्याला कशा पोस्ट करायच्या इकडच्या इकडं? म्हणजे थांब, ह्याला बंद.
मी वे I will tell you me.
हं.
मी ती माझ्याकडून शिकली आहे. ए, माझ्याकडून शिकली आहे.
ए अगं काय, त्यांना किती फ्लेक्स करायचं असते?
My teachers.
पायल, आंघोळ नाही केली आता.
नाव तरी सांग टीचर.
ओय सरक, बास कर की. पहिल्या व्हिडिओ पासून तू फ्लेक्स करते. मान्य आहे तू माझा पोस्टर फेस आहेस, पण एवढं.
अगं,
थंबनेल हा. सानिका, तुला येतंय हे? किती बाद आहे, मला सांगितलं नाही.
अरे, तू आलीस का माझ्याकडे?
मला वाटलं तुला काय येत नाही. बचाव बचाव. व्हिडिओ हा.
अगं, मग आपण
झालं.
नापास तर नापास, पास तर पास.
मी फेल झालेली की माझं लास्ट टाइम.
पीएमला माझ्या पप्पांना मी आधी सांगितलं होतं, मला इथं नको आहे म्हणून. मला टाकलंय त्यांनी, त्यांच्यावर ढकलणार आहे मी सगळं. तुमच्यामुळे झालंय सगळं.
ए, मी कोणावर ढकलू ग? मी माझ्या मनानं आलो हे सगळं.
डेप्रिसिएशन आणि डिप्रेशन नाही, मला हे झाले, सटकल्या माझ्या आता माझी सटकल्या. कॉस्ट शीट म्हणजे काय ग? सगळे कॅल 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 करते, एक सुद्धा अभ्यास करत नाही. इथं बसून नुसता यांचा टाइमपासच होणार आहे. ही तेवढी सिरियस पोरगी आहे, ही छोटीशी.
इथं डेटर्स येणार, कॅपिटल आणि इथं ऍड
पुन्हा मॅडम आम्हाला एक्सप्लेन करताना काय काय येणार आहे ते. पुन्हा मागं तू कॅमेऱ्यात काळ काळ दिसायला लागला, इकडे लोक. डिप्रिसिएशन करता करता आम्हाला डिप्रेशन व्हायचं.
आणि काय ना, सेमच इकडे मशिनरी अकाउंट, इकडे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, एवढंच पाठ कर. हे इकडे
हे तर सगळं व्हॅल्यू सेम आहे.
सेमच येणार.
Machine, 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 profit loss, profit loss, profit. क्वेश्चनमध्ये का डेप्रिशिएशन आणि मशिनरी अकाउंट विचारत काढा म्हणून.
5 मार्काला डेप्रिशिएशन पडणार. कोणी लिहिलं? राहिलेले 10 आपल्याला किती 15 मार्काची हे आहे ना?
नाही, एकच आहे.
थिअरी पाठवली नाही म्हणा.
हे बरं ऐका की, आता मला काय टेन्शन आले माहिती आहे का? होय, मी आता ब्लॉग एडिट करू का अभ्यास करू?
पायल, पायल, उद्या पहिले पेपरचा अभ्यास कर, नंतर करते पेपर झाल्यानंतर.
पण लेट ब्लॉग टाकला काय म्हणतील माझे फॉलोअर्स? 60च आहेत.
मेन्शन करायचं, मी थोडी एक्झाममुळे बिझी होते म्हणून माझा ब्लॉग जरा लेट झालाय.
बरोबर, कॅप्शन टाका टाका तुझ्या. आला की जावा, मुखदर्शन झाले तुमचं.
करते मला व्हॉट्सअपला हाय करते. एवढीच थिअरी आहे.
पोरीने आधी इन्स्टाला ॲड झाले असतील, आता व्हॉट्सअपला लागले.
अगं नाही, तुला पण नाही, व्हॉट्सअपला पण नाही, तू डायरेक्ट युट्यूबला ॲड आहे.
वाव, खंदना खंदना खंदना.
ऐक, ट्रायल बॅलन्स पण ट्रायल बॅलन्स आणि ट्रेडिंग अकाउंट वेगळं काही एकच.